तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड, कोपरगाव.
जय भवानी. कोण आला रे, कोण आला? जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय श्रीराम.
येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत कोपरगावला महायुती म्हणून लढले गेले पाहिजे, यास आमचे प्रथम प्राधान्य असून जर महायुतीचा धर्म इतरांनी पाळला नाही तर कोपरगाव शहरात shivsena तीसच्या तीस जागा लढवून नगराध्यक्ष पदही लढविण्यास तयार असल्याचे सुतोवाच अहिल्यानगरचे shivsena जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कामावर प्रभावित होऊन कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील सौ परिघा सुनील राठोड यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांचा shivsena गटात पक्षप्रवेश सोहळा सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगरचे जिल्हाप्रमुख नितीन औताडे, shivsena नेते सागर भैया बेग व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. त्यावेळी ते बोलत होते. सदर कार्यक्रमास अहिल्यानगरचे जिल्हाप्रमुख नितीन औताडे, shivsena नेते सागर भैया बेग, शहर प्रमुख अक्षय जाधव, युवा सेना शहर प्रमुख सनी गायकवाड, युवा सेना तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, सुनील साळुंके, मनील नरोडे, भूषण मोरे, उपतालुका प्रमुख अमोल लोखंडे, अनंत आढाव आदी मान्यवरांसह शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरगाव शहरामध्ये भव्य असा पक्षप्रवेश झाला, ज्यामुळं एवढी संख्या जमली. असे आमचे परिजाताई बाई सुनील राठोड यांचा आज प्रवेश झाला व त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी व महिलांनी सुद्धा प्रवेश घेतला. खरं तर जसं शिंदे साहेबांचे मागचे जे अडीच वर्ष जर आपण बघितले असेल तर खरं खरं महाराष्ट्राला कसा मुख्यमंत्री पाहिजे ते दाखवून दिलं त्यांनी. कुणीही जाऊन त्यांची भेट घेऊ शकत होतं. त्याच्या त्या साधारणपणामुळंच आज आपले सगळे कोपरगावचे मोठ्या संख्येने सर्वांनी त्याच्यात प्रवेश केला. जर लाडकी बहीण योजना जर आपण बघितली तर कुठली जात पात न बघता सर्व गोरगरीब महिलांना समान अधिकार देऊन सर्वांना त्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटले. जरी इतर कुणी मतदान त्यावेळेस विधानसभेला केलं नसेल तरी महिलांनी मात्र शंभर टक्के शिंदे साहेबाला मतदान केलं. कारण अशी कुठेही तक्रार आली नाही की महिला मतदान करत नाही. त्या ठिकाणी महिलांनी कुठलाही जात धर्म न बघता मोठ्या प्रमाणात शिंदे साहेबांच्या उमेदवारांना मतदान केलं. आजही मोठ्या संख्येने इथं महिलांनी प्रवेश केला. तसं आता जे काही मीटिंग चालू आहे, आता पाच सहा आठ दिवसापूर्वी मीटिंग झाली, तर युती होणार नाही असे काही चिन्ह दिसत आहे. जरी युती झाली नाही तर इथं मोठ्या प्रमाणात नितीनजी आवताडे असतील, सनी गायकवाड असेल, अक्षय जाधव असेल, इतर सर्व शिवसैनिक, या लोकांची कोपरगावमध्ये ताकद मोठी आहे. आतापर्यंत आपण सर्व धर्माचं कार्य करून यांची सगळ्यांची ताकद पाहिली. तर मागा मला सनी ते भेटले तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं का आपल्याला पक्षाचं काम वाढावं लागेल. जेव्हा स्वबळावर लढायची वेळ येईल तर तुम्हाला सर्वांना समोर जावं लागणार आहे. आणि आपल्या प्रत्येक असा इथं जसं प्रवेश घेतला, जसं आता मला त्या ताईंनी आणि त्यांनी सांगितलं का इथं अनेक अडचणीतून आम्ही आज अपरस पक्षप्रवेश घेतोय, फार पोरांना इथं दबाव होता तरी पक्षप्रवेश आपण घेतोय. तर आपण काळजी करायची गरज नाही, आपल्या सोबत एकनाथ शिंदे साहेब तर आहेच, पण आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे, कुणाला काही अडचण येणार नाही. प्रत्येकाने व्यवस्थित तयारी करून आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून कसे येतील असं आपण काम केलं पाहिजे. कारण मागची विधानसभा जी झाली, जरी महायुती असल पण ती विधानसभेला लोकांनी जे मतदान केलं ते शिंदे साहेबाला बघूनच लोकांनी मतदान केलं, कारण त्यांच्या कामाच्या जोरावर ते विधानसभा झाली आणि त्याच्यात भरभराटून लोकांनी मतदान केलं. म्हणजे साठ सीट ऐंशी सीट उभे केले आणि त्याच्यापैकी साठ सीट पहिल्यांदा शिंदे साहेबांनी पक्ष वेगळं झाल्यानंतर निवडून आणले. हा शिंदे साहेबांच्या कामामुळे त्यांना एवढं मोठ्या प्रमाणात लोकांनी मतदान केलं. आणि आज जर मुंबईला जर आपण गेलो तर त्यांना एक दिवसही खाली नाहीये. अनेक जिल्ह्यांमधून, महाराष्ट्राचे अनेक जिल्हे, अनेक तालुक्यांमधून रोजचे प्रवेश चालू आहे. म्हणजे तेवढी मोठी इन्कमिंग इतर कुठल्याही पक्षात नाहीये त्या शिंदे साहेबांच्या कामांमुळं. आजही आपण सर्व त्या पक्षात आलात. मी नितीनजींना पण विनंती करेल का जास्तीत जास्त लोक आपल्या इथं, आपल्या लोकांना इथं तिकीट भेटलं पाहिजे, कारण आपल्या पोरांची इथं प्रत्येक वार्डांमध्ये ताकद जास्त आहे आणि पूर्वीपासून इथं शिवसेनेचं मोठा ताकद आहे, कोपरगावमध्ये मोठी ताकद पूर्वीपासून आहे. पण ह्या वेळेस आपण सरकारमध्ये असल्यामुळं जास्तीत जास्त लोक आपले निवडून आलं पाहिजे. आणि ह्यावेळेस जसा इथला कट्टर मतदान आहे, कोपरगावचा जो मतदान आहे हा मतदान खूप कट्टर मतदान आहे. लोकसभा असेल तर ह्या ठिकाणून कायम शिवसेनेला लीड भेटतो या कोपरगावमधून मोठ्या प्रमाणात. तर जेव्हा ज्यावेळेस शिवसेनेच्या उमेदवाराला इथे इतका लीड भेटत असेल तर आपला नगराध्यक्ष का होऊ शकत नाही? तर आपण आपला शिवसेनेचाच नगराध्यक्ष इथलं इथं बसला पाहिजे, अशी सर्वांनी तयारी केली पाहिजे.
कारण यावेळेस आपल्या महाराष्ट्र नगर जिल्ह्यामध्ये तरी, आता आपण नगर जिल्ह्यात आहे, तर नगर जिल्ह्याच्या प्रत्येक नगरपालिका नगर परिषदेवर आपला नगर अध्यक्ष कसा बसवता येईल ते आपण सर्वांनी त्यासाठी काम केलं पाहिजे. कारण आत्ताच ही वेळ आहे. आता समाज, आपला मतदार आणि shivsena म्हणून सगळे जागृत झालेले आहे. तर या जागृतीचा फायदा घेऊन आपण सर्वांनी मेहनत घेऊन आपले गट तट बाजूला ठेवून शिवसेनेचा कसा आहे तिथं भगवा ध्वज त्या नगरपालिकेला फडकल याच्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आज जेवढ्या लोकांनी इथं प्रवेश केला त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि म्हणून शिंदे साहेबांच्या निर्णयावर, शिंदे साहेबांनी केलेल्या कामावरती प्रभावित होऊन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये संपूर्ण राज्यामधून लोक प्रवेश करत आहेत, कार्यकर्ते प्रवेश करत आहेत, सर्व समाजाचे लोक प्रवेश करत आहेत. हा शिंदे साहेबांवरती असलेला विश्वास हे याचं द्योतक आहे. आणि म्हणून त्याच अनुषंगाने या कोपरगाव शहरामध्ये देखील गेल्या तीन चार महिन्यामध्ये आम्ही अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या शिवसेनामध्ये पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि शिवसेनेमध्ये सक्रियपणे ते काम करतायत. बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की आता होऊ घातले आपली नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या नगरपालिकेच्या संपूर्ण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तशी आपल्या कोपरगाव नगरपालिकेची देखील निवडणूक आहे. येत्या दोन चार आठ दिवसामध्ये कधीही या नगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते आणि म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने हे प्रवेश अत्यंत महत्वाचे आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, याचा सर्वांनीच बोध घेतला पाहिजे की शिवसेनेमध्ये कोपरगाव शहरामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला अनेक जण इच्छुक आहेत. आज वर्तमानपत्रांमध्ये आम्ही बातम्या वाचतोय की या पक्षाचे हे इच्छुक, त्या पक्षाचे ते इच्छुक. मोबीन, शिवसेनेचं अद्यापर्यंत नाव आलेलं नाही, परंतु shivsena या शहरामध्ये एकटीच्या एकटीच जागा लढू शकते एवढी ताकद या शिवसेनेची या कोपरगाव शहरामध्ये आहे. आमना आम्ही शो करणारे नाहीयेत, आमच्याकडे फ्लेक्स लावायला पैसे नाहीयेत, आम्हाला बाकीचे नाटकं करायला पैसे नाहीयेत. आम्ही ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते, समाजामध्ये जाऊन काम करणारे कार्यकर्ते. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या कोपरगाव शहरामध्ये बांधकाम कामगार संघटनेचे हजारो लोकांचे फॉर्म भरले आणि हजारो लोकांना त्याचा फायदा मिळवून दिला.
ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी घोषित केली, त्यावेळेस शिवसेनेच्या आमच्या शिवसैनिकांनी प्रत्येक ठिकाणी स्टॉल टाकून महिलांना मदत केली, महिलांचे फॉर्म भरून घेतले आणि म्हणून हजारो महिलांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळू शकला आहे. आजही आमचे तहसीलदार तहसील कचेरीत असेल, शासकीय पातळीवरती कुठेही काम असेल तर या कोपरगाव शहरातला आमचा शिवसैनिक सर्वसामान्य माणसासाठी चोवीस तास उपलब्ध असतो. आमचे शहर अध्यक्ष असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील, हे सगळे जनतेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून आमची ताकद ही येत्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. बंधूंनो, मी शहरातल्या शहरवासियांना आवाहन करतो की गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांचे, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांचे, सर्व पक्षाचे सत्ता या नगरपालिकेमध्ये आपण पाहिलेली आहे. सगळ्यांची सत्ता झाली, मोठ्या नेत्यांची झाली, अपक्षांची झाली, इतरांची झाली, सगळ्यांची हौस झाली, पण जनतेची चांगली हौस झाली. जनता मात्र विकासापासून तिथंच त्याच ठिकाणी आहे. जनतेचे प्रश्न मात्र जागेवरती आहे. सगळ्यांनी आपापल्या पदांची हौस करून घेतली, परंतु या शहराचा विकास काय झालेला नाही. या कोपरगाव शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली, या कोपरगाव शहरातले रस्ते खराब झाले, या शहरातल्या जनतेला अद्यापही पाणी मिळत नाही. मला सांगा, मला मोठी शोकांतिका वाटते की देशाचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, नरेंद्र मोदी साहेब दहा वर्षापूर्वी पंतप्रधान झाले. भारतीय जनता पक्ष असेल किंवा नरेंद्र मोदी साहेब असतील, या सगळ्यांची प्रमुख घोषणा होती की आपल्या सगळ्यांची इच्छा होती की या तीनशे सत्तर कलम हटवलं पाहिजे, राम मंदिर झालं पाहिजे. बंधूंनो, दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले. अवघ्या दहा वर्षामध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं. बंधूंनो, राम मंदिर बांधलं गेलं. त्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एम एस आर डी सीचे मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट पंचावन्न हजार कोटी रुपयाचा नागपूर ते मुंबई सातशे किलोमीटरचा अवघ्या साडेचार वर्षामध्ये पूर्ण झाला. पंचावन्न हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट अवघ्या साडेचार साडेचार वर्षामध्ये पूर्ण झाला. बंधूंनो, कोपरगाव शहरातलं एक पाच नंबरचं तळं गेल्या दहा वर्षापासून होत नाही. म्हणजे देशाचे प्रश्न सुटू शकतात, राज्याचे मोठमोठे प्रश्न सुटू शकतात, पण या कोपरगाव शहरातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकत नाही. दहा वर्षापासून या पाच नंबरच्या तळ्यावरती राजकारण चाललं.
राजकारणासाठी मुद्दा तरी कोणता असावा आणि मुद्दा मांडला तर एखाद्या इलेक्शनमध्ये मुद्दा मांडला तर तो सुटला तर पाहिजे. प्रत्येक निवडणूक प्रत्येक निवडणूक मागच्या दहा वर्षाची तुम्ही झालेल्या निवडणुका पहा, या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या नेत्यांनी आपलं फक्त पाच नंबर तळ्याचं राजकारण केलेलं आहे. अजूनही पाच नंबरचं तळ झालंय का पूर्ण? सांगावं जनतेने, झालं का पाच नंबर तळ पूर्ण? पाणी येतंय का रोज तुम्हाला? अहो दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, वीस कोटीचा असेल, पंचावन्न हजार कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग पूर्ण होऊ शकतो, परंतु कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणारं पाच नंबरचं तळ पूर्ण होऊ शकत नाही. यावरून तुम्ही सत्ताधाऱ्यांची परिस्थिती बघा, त्यांना फक्त राजकारण करायचंय, सत्ता मिळवण्यासाठी त्यांना निवडणुका लढवायच्या आहे, एवढंच त्यांचं उद्दिष्ट आहे. शिवसेनेचं उद्दिष्ट जनतेची सेवा करण्याचं, विकासाचं उद्दिष्ट हे शिवसेनेचं आहे. आम्ही सगळे शिंदे साहेबांचे विचाराचे वारस, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे वारसदार आहोत. शिंदे साहेब बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे वारसदार आहेत. आणि बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा
शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश झाले. हे शिंदे साहेबांच्या विचारांवर प्रभावित होऊन, त्यांच्या कामावर प्रभावित होऊन आज प्रभाग क्रमांक चौदामध्ये चांगले मोठे पक्षप्रवेश झाले. शंभर कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले. शिंदे साहेबांच्या याच जोरावर अनेक जण आज पक्ष देण्यासाठी इच्छुक आहे. अनेकांचे प्रवेश प्रलंबित आहे, काहींचे आम्ही प्रलंबित ठेवलेले, त्यांचे पण पक्षप्रवेश आम्हाला घ्यायचे. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका कोपरगाव नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे, या निवडणुकीसाठी जे इच्छुक असतील तीस तारखेला आम्ही गोदाम गल्लीमध्ये पोयगाव नागरी पतसंस्थेच्या वरच्या तिसऱ्या हॉलमध्ये आम्ही इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहे. आमची कोर कमिटी बसलेली असेल तिथं कोर कमिटी इच्छुकांच्या मुलाखती घेईल. ज्यांना इच्छा आहे शिवसेनेकडून आपण उमेदवारी करावी बा, सक्षम उमेदवार, त्यांनी कोर कमिटीला मुलाखत द्यावी. ती मुलाखत झाल्यानंतर आपण सगळे उमेदवार जाहीर करू आणि कोपरगाव नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकू आणि जनतेला चोवीस चोवीस तास सेवा देण्याचं काम हे शिवसैनिक करतील.
सेवा देण्यासाठी उपलब्ध उमेदवार उपलब्ध.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.